तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात? हे टेबल घेतलाय, हे बेड विकलं, आता कसं दिसतंय बघा. इथं असं ते झालंय घाण, आता काय करू शकत नाही आपण. तर स्वयंपाक करायचं चाललंय, मसाला वगैरे भाजून ठेवला होता. आजचा वार आहे मंगळवार. आवाज काय माझा अजून येत नाही. तर डोळ्याला ना असं ज ज ज ज व्हायला लागली, तरी आणली लसूण तूप आणली, ते आता डोळ्यात टाकणार आहे मी. डोळे बघू शकता लाल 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 झालेत. खोकून खोकून इथल्या शिरा एकदमच डेंजर झाल्यात. तर आता स्वयंपाक करते, लय उशीर झाला.
हाय, माझी फ्रेंड आली.
हाँ.
हाय.
सृष्टि दीदी आ गई अभी वो प्रांजल.
हाय, मैं प्रिशा की फ्रेंड हूँ.
अभी मुझे खाना पकाना है इसको.
मला पाहिजे.
तुला प्यायचंय?
नहीं, मी सुनते. हम पिक्चर जैसा कुछ करें.
आता मी स्वयंपाक करते, मग बोलूया आपण काय आहे ते. तर माझा आवाज बऱ्यापैकी बरा झालेला आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ नव्हते पोस्ट केले. आणि जे काय झालं होती घटना ते तुम्हाला सांगायचंच विसरले. भरपूर जणांनी कमेंट केले, तू सांगते सांगते म्हटले आणि सांगितलेच नाही. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्वयंपाकाची तयारी चालली होती, सगळं मसाला वगैरे सर्व भाजून ठेवला होता आणि मग मला कालवण करायचं होतं. तर मस्तपैकी इकडं दूध वगैरे तापायला ठेवलं आणि इकडं चिकन वगैरे शिजायला ठेवलेलं आहे मी. तरी बऱ्यापैकी खोकला गेलेला नाही, जास्त बोललं ना तर खोकला येतो. मग जाऊ द्या म्हटलं, मग तोपर्यंत दूध वगैरे तापूस तो सर्व स्वयंपाक वगैरे झाला. नंतर मी भांडे घासायला घेतलेले आहे. आणि नवीन घराचं काय झालं, रूम कुठं चेंज केली सध्या तरी रूम सध्या आम्ही 2 महिन्यासाठी वाढवून घेतलेला आहे. कारण कसं 2 महिन्यासाठी म्हणजे प्रांजलची शाळा आता 2 महिन्यासाठीच आहे, एप्रिल महिन्यापर्यंतच. परत आपल्याला नवीन घरी जायचे आणि आपल्याला 1 वर्षासाठी परत रूम ॲग्रीमेंट आपण करू शकत नाही, ॲग्रीमेंट 1 वर्षाचंच करावं लागतं. तर त्याच्यामुळे आम्ही फक्त रिक्वेस्ट करून आम्ही 2 महिने वाढवून घेतलेलं आहे. रूम आपल्याला खाली करायचीच आहे, पण असं आहे की डायरेक्ट स्वतःच्याच घरात जायचं, जे घेतलेलं नवीन घर आहे तर डायरेक्ट नवीन घरात जायचं आहे. तर त्याच्यामुळे आता 2 महिने आपण आराममध्ये आहोत रूमचं. पण परत एक घटना झाली, म्हणजे एवढं प्रचंड आम्ही रिक्वेस्ट केली झाली आणि त्या दिवशी परत म्हणजे वेगळंच होऊन झालं. ते तुम्हाला काय झालं त्याचं कारण तुम्हाला नंतर सांगणं.
तर आई अचानक कर्जतला गेल्या, म्हणजे आई गावाला गेल्या. तुम्हाला सांगते काय झालं. आई गेल्या गावाला, त्या काही कारणास्तव म्हणजे वोटिंग करायसाठी आल्या होत्या आणि त्या परत गेल्या. आणि काही म्हणजे गावाला 2-3 दिवस झाले नाही की अक्कांच्या, म्हणजे तुम्हाला अक्का माहिती आहेत, आईंच्या आई, त्यांच्या म्हणजे छातीमध्ये अचानक दुखायला लागलं आणि त्यांना मग हे केलं, कर्जतच्या तिथंच जवळच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलं आणि त्यांना Attack आला होता. तर त्यांचे 2-3 चोकोप म्हणजे काय सांगितलं, शिर ब्लॉकेज झाल्या होत्या आणि त्यांना नगरमध्ये नेण्यात आलं. तर मला भरपूर साऱ्या कमेंट पण आल्या एक दोन की ताई तुमच्या म्हणजे सासूबाईंना नगरमध्ये बघितलं, नोबेल हॉस्पिटलमध्ये वगैरे, भरपूर साऱ्या कमेंट आल्या त्या. तर त्या नोबेल हॉस्पिटलमध्येच होत्या, कारण अक्काचं ट्रीटमेंट तिथेच चालू होती. तर त्यांचं ब्लॉकेज वगैरे काढलेलं आहे, ऑपरेशन पण झालेलं आहे. तर आता त्या सुखरूप घरी पण आलेल्या आहेत. तर एवढे दिवस व्हिडिओ नव्हते पोस्ट करत आणि मी व्हिडिओ सांगितलं पण नव्हतं, कारण त्या त्यावेळेस दवाखान्यात होत्या. बऱ्याच जणांना
बनवली.
कमेंट होत्या की काय झालं अर्धवट वगैरे सांगते. तर गावाकडे जाऊन अचानक म्हणजे त्यांना अचानक दुखायला लागलं होतं. तर हा ड्रेस कसा वाटतोय, मी मिशोवरनं मागवलेला आहे, छान वाटतोय की मी प्रोडक्ट टॅग करेल बरं का यूट्यूबच्या याच्यावर. तुम्हाला जर खरंच पाहिजे असेल तर नक्की घ्या. याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत, पिंक आहे, ब्लॅक आहे आणि खरंच खूप छान दिसतं बरं का हा ड्रेस घातल्यावरती पण, एकदम लेहंगा टाईप आहे आणि मला खूप आवडलं. मी 2-3 प्रोडक्ट मागवले होते, तर परत रिटर्न केले मी. पण हा ब्ल्यूवाला म्हटलं तर जयंती वगैरे पण येते म्हटलं त्यावेळेस मी हा विअर करन. तर चला, ही एवढंच झालेलं आहे. तर पुढचा व्हिडिओ आता पोस्ट करायला टाईम भरपूर आहे, पण माझं काय होतं कंटाळा मला नडतोय, कंटाळा येतो. नंतर मी हे केलं, हा खूप दिवसाचा व्हिडिओ आहे बरं का, कारण घसा बसायच्या अगोदरचा आहे, कारण माझा घसा बसला होता. आता मी सध्या तूप ते सर्व बंद आहे, कारण अजूनच घसा बसन. तर ते मी तूप गरम कोमट पाणी करून तूप पित असते, जेणेकरून माझे हाडं मजबूत राहण्यासाठी. तर पिऊ वाटत नाही मला आणि हे तूप जरा वेगळी टेस्ट होतं, जरा मी डेअरीतूनच मागवलं होतं, चव नव्हती अजिबात. तर चला बाय बाय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल तर सांगा मला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.